नमस्कार, Saamana ऑनलाईनच्या या विशेष भागात आपले स्वागत. आपण शनी बदल आणि त्याचे 12 राशींवर होणारे परिणाम ह्याबद्दलची माहिती घेत आहोत. या आधीच्या व्हिडिओमध्ये शनी बदल, साडेसाती, अडीची म्हणजे नेमके काय, शनीचा बदल म्हणजे काय आणि मेष ते कन्या या राशींवर शनीच्या होणाऱ्या परिणामांची आपण माहिती घेतली. आता तूळ ते मीन या राशीवर या शनी बदलाचे काय परिणाम होतील ह्याची आपण माहिती घेऊया. आता तूळ रास, तूळ राशीवरती ह्या शनी बदलाचा नेमका काय परिणाम होणार आहे? आता शनी हा तूळ राशीच्या षष्ठ स्थानात येणार आहे. षष्ठ स्थान हे रोग, ऋण आणि शत्रू ह्यांचे स्थान मानतात. तूळ राशीवाल्यांना शत्रू, कर्ज आणि रोग ह्यापासून मुक्ती मिळणार आहे. तसेच शनीची तिसरी दृष्टी ही अष्टम स्थानावर पडत आहे. अष्टम स्थान हे मृत्यूस्थान मानतात. मात्र मृत्यूस्थान हे आपल्या मृत्यूचे स्थान आहे असे नाही. एखादी जुनी गोष्ट संपून नवीन गोष्ट सुरू होते या अर्थानेही या स्थानाला विशेष महत्त्व आहे. तर तूळ राशीवाल्यांच्या आयुष्यात ह्या 2.5 वर्षात नवीन चांगले प्रस्ताव येण्याची शक्यता आहे. अनेक नवीन संधी उघडणार आहेत, अनेक द्वारं तुमच्यासाठी उघडणार आहेत. तूळ राशीवाल्यांनी सजगतेने ह्या संधींचा फायदा घेण्याची गरज आहे. तसेच शनीची सप्तम दृष्टी ही द्वादश म्हणजे व्यय स्थानावर पडणार आहे. आतापर्यंत तुमचे अनावश्यक खर्च होत असतील किंवा विचार न करता जो खर्च होत असेल त्या खर्चावर तुम्हाला नियंत्रण मिळवणे आता शक्य होणार आहे. आपला विनाकारण खर्च कुठे होतो, आपल्या हातात पैसा तर येतो मात्र तो पैसा टिकत का नाही याची उत्तरं आता हळूहळू तुम्हाला मिळणार आहे. आणि हातात असणाऱ्या पैशाची तुम्हाला योग्य गुंतवणूक केल्यास भविष्यात त्याचा खूप चांगला फायदा होणार आहे. तसेच शनीची दहावी दृष्टी ही तुमच्या तिसऱ्या स्थानावर पडणार आहे. तिसरे स्थान हे मान सन्मान आणि भावंडांचे स्थान म्हणून ओळखले जाते. ह्या काळात भावंडांशी तुमचे असलेले संबंध अधिक दृढ होणार आहेत. कोणते वादविवाद किंवा मतभेद असतील तर ते मतभेदही दूर होणार आहेत. तसेच सामाजिक क्षेत्रात आणि कार्यक्षेत्रात तुमचा मान सन्मान वाढणार आहे, तुमचा प्रभाव वाढणार आहे. तसेच ह्या शनी बदलामुळे तुमच्यावर नवीन जबाबदाऱ्याही पडू शकतात. हव्या असलेल्या ठिकाणी बदली किंवा बढतीचेही योग येत आहेत. त्याच्यामुळे शनीचे हे भ्रमण तूळ राशीवाल्यांसाठी फायदेशीर ठरणार आहे. आता आपण वळूया वृश्चिक राशीवाल्यांकडे. शनीच्या या भ्रमणामुळे वृश्चिक राशीची अडीची संपणार आहे. त्याच्यामुळे शनीचे हे भ्रमण वृश्चिक राशीवाल्यांसाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. या 2.5 वर्षात वृश्चिकवाल्यांची खूप घुसमट झाली आहे. आपल्याला जे मिळायला हवे आपण त्यासाठी मेहनत करतोय पण आपल्याला ते मिळत नाही. ही जी त्यांची घुसमट होत होती ह्यापासून त्यांना मुक्ती मिळणार आहे. आता शनीची अडीची संपून शनी त्यांच्या पंचम स्थानात जाणार आहे. त्याच्यामुळे घरातील वादविवाद हे सर्व दूर होणार आहे आणि घरामध्ये प्रसन्नतेचे वातावरण असणार आहे. मात्र या काळात त्यांना त्यांच्या मुलांकडे विशेष लक्ष देणे गरजेचे आहे. मुलांचे आजारपण, त्यांचा अभ्यास किंवा त्यांच्या ज्या मागण्या आहेत किंवा त्यांच्या अभ्यासाकडे विशेष लक्ष देणे गरजेचे आहे. शनीची तिसरी दृष्टी ही यांच्या सप्तम स्थानावर पडणार आहे. सप्तम स्थान हे विवाहस्थान म्हणून मानले जाते. त्याच्यामुळे जोडीदाराशी असलेले मतभेद, भांडणं किंवा वादविवाद हे दूर होणार आहेत आणि जोडीदाराशी पुन्हा चांगले संबंध प्रस्थापित होणार आहेत. आणि त्याच्याबरोबर शनीची सातवी दृष्टी ही आय स्थानावर पडणार आहेत. त्याच्यामुळे वृश्चिक राशीवाल्यांसाठी उत्पन्नाचे नवे स्रोत खुले होणार आहेत. ह्यांच्यासमोर उत्पन्नासाठी नव्या संधी येणार आहेत. तसेच नोकरीत हवे असलेले बदल किंवा हव्या असलेल्या ठिकाणी बढती मिळण्याचेही योग आहेत. वृश्चिक राशीवाल्यांनी याचा फायदा घेण्याची गरज आहे. तसेच शनीची दहावी दृष्टी हे यांच्या धनस्थानावर आणि कुटुंबस्थानावर पडणार आहेत. त्याच्यामुळे वृश्चिक राशीवाल्यांना जे अडकलेले पैसे होते, 2.5 वर्षात त्यांनी प्रचंड मेहनत केली आहे, पण आपल्याला हवा असलेला पैसा किंवा हवा असलेला फायदा मिळाला नाही, असे जे त्यांचे शल्य होते ते शल्य आता दूर होणार आहे. त्यांनी या 2.5 वर्षात केलेल्या मेहनतीचे फळ त्यांना मिळणार आहे. त्याच्यामुळे वृश्चिकवाल्यांसाठी हा 2.5 वर्षांचा काळ खूपच शुभ ठरणार आहे. आता वळूया आपण पुढच्या म्हणजे धनु राशीवाल्यांकडे. वृश्चिक राशीवाल्यांची अडीची संपेल आणि धनु राशीवाल्यांची अडीची सुरू होईल. मात्र धनु राशीवाल्यांनी ह्यामुळे घाबरून जाण्याची गरज नाही. अडीचीचे दोन प्रकार असतात. शनी जेव्हा चतुर्थ स्थानात असतो तेव्हा त्याला कल्याणी अडीची म्हणतात आणि शनी जेव्हा अष्टम स्थानात असतो तेव्हा ती घातक किंवा थोडी त्रासदायक अडीची असते. आता या धनुराशीवाल्यांची जी अडीची सुरू होणार आहे ती कल्याणी अडीची आहे आणि शनीचे भ्रमण हे होत आहे ते कुंभ राशीतून मीन राशीत होत आहे. कुंभ ही शनीची स्वराशी आहे, तसेच मीन ही गुरुची राशी असल्यामुळे ते शनीचे शत्रुस्थान नाही किंवा मित्रस्थान नाही. मीन ही राशी शनीसाठी समराशी आहे, त्याच्यामुळे शनी याच्यामध्ये फारसे वाईट परिणाम देत नाहीत. शनीची तिसरी दृष्टी ही धनुराशीच्या शत्रुस्थानावर पडत आहे. त्याच्यामुळे धनुराशीवाल्यांविरुद्ध शत्रूंनी केलेले कटकारस्थान किंवा ह्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न करणे किंवा विनाकारण ह्यांना त्रास देणे असे जे प्रयत्न झाले असतील त्यापासून धनुराशीवाल्यांना मुक्ती मिळणार आहे. तसेच शनी चतुर्थ स्थानात आहे, त्यामुळे धनुराशीवाल्यांसाठी एखादी संपत्ती विकत घेणे, वाहन खरेदीचे योग, नवीन गृह खरेदीचे योग किंवा रखडलेले अनेक बेत आता त्यांचे मार्गी लागणार आहे. तसेच शनीची सप्तम दृष्टी ही कर्मस्थानावर पडणार आहे, त्याच्यामुळे कार्यक्षेत्रात धनुराशीवाल्यांचा दबदबा वाढणार आहे. तसेच यांना मोठे प्रमोशन किंवा अंगावर मोठी जबाबदारी मिळण्याची शक्यता आहे, त्याचा धनुराशीवाल्यांनी फायदा करून घेण्याची शक्यता आहे. तसेच शनीची दहावी दृष्टी ही धनुराशीच्या लग्नस्थानावर पडणार आहे. लग्नस्थान हे म्हणजे विचारांचं किंवा स्वतःचं स्थान म्हणून ओळखलं जातं. त्याच्यामुळे धनुराशीवाल्यांची जी द्विधा मनस्थिती होती तीही आता कमी होणार आहे. त्याचबरोबर धनुराशीच्या षष्ठ स्थानात गुरु असल्यामुळे मे महिन्यापर्यंत धनुराशीवाल्यांना थोडेसे जपून राहावे लागणार आहे. मे महिन्यानंतर धनुराशीवाल्यांना अच्छे दिन येणार आहेत. तसेच शनी बदलाचाही धनुराशीवाल्यांना चांगला फायदा होणार आहे. मात्र अडीची सुरू होत असल्यामुळे यांना मेहनतीकडे विशेष लक्ष द्यावे लागणार आहे. कामात कोणतीही चालढकल केलेली यांना त्रासदायक ठरू शकते. त्याच्यामुळे कामावर लक्ष केंद्रित करणे आणि मिळणाऱ्या संधींचा योग्य फायदा घेणे गृह खरेदी, वाहन खरेदी किंवा एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी खरेदी करणे यासाठी महत्त्वाकांक्षी राहून यांनी प्रयत्न करणे गरजेचे आहे. आपण पुढच्या म्हणजे मकर राशीवाल्यांकडे. मी आधी सांगितल्याप्रमाणे शनीचे हे भ्रमण मकर राशीवाल्यांसाठी खूप शुभ ठरणार आहे. महत्त्वाचे म्हणजे मकर राशीवाल्यांची साडेसाती संपत आहे. 7.5 वर्षात मकर राशीवाल्यांनी मेहनत खूप घेतली, पण त्या प्रमाणात त्यांना फळ मिळाले नाही. आता त्यांची ही घुसमट संपणार आहे. मकर राशीवाल्यांसाठी प्रगतीच्या अनेक संधी येणार आहेत. साडेसाती संपत असल्यामुळे मनावरती असलेले दडपण, ताणतणाव हे दूर होणार आहेत. आणि महत्त्वाचे म्हणजे आता शनीची तिसरी दृष्टी ही त्यांच्या पंचम स्थानावर पडणार आहे. त्याच्यामुळे मुलांच्या संबंधातील काही अडचणी ह्या दूर होणार आहेत. मुलांचे त्यांच्या अभ्यासावर लक्ष केंद्रित होणार आहे. त्याच्यामुळे मुलांची मनात असलेली चिंता ह्यांची दूर होणार आहे. त्याचप्रमाणे शनीची सातवी दृष्टी ही त्यांच्या भाग्यस्थानावर पडणार आहे. त्याच्यामुळे आता नशिबाची ही चांगली साथ मकर राशीवाल्यांना मिळणार आहे. तसेच आता ह्यांनी चांगल्या दृष्टीने प्रयत्न केल्यास, एखाद्या नवीन गोष्टीची सुरुवात केल्यास, नवीन व्यवसाय सुरू केल्यास त्याच्यामध्ये यांना खूप चांगला फायदा होण्याची शक्यता आहे. तसेच शनीची दहावी दृष्टी ही व्ययस्थानावर पडत आहे. त्याच्यामुळे हातात आलेल्या पैशांची यांनी योग्य गुंतवणूक करावी, अन्यथा ते पैसे अनावश्यक ठिकाणी खर्च होऊ शकतात. त्याच्यामुळे मकर राशीवाल्यांनी खर्चावरती नियंत्रण ठेवणे खूप गरजेचे आहे. आणि साडेसाती संपत असल्यामुळे आता त्यांनी नैराश्यातून बाहेर येऊन नवीन कामे किंवा नवीन व्यवसाय मिळणाऱ्या नवीन प्रत्येक संधीचा फायदा करून घेण्याची गरज आहे. आता वळूया पुढच्या राशीकडे म्हणजे कुंभ राशीवाल्यांकडे. कुंभ राशीचा अडीचीचा पहिला टप्पा संपत आहे आणि महत्त्वाचा म्हणजे दुसरा टप्पा सुरू होत आहे. त्याच्यामुळे कुंभ राशीवाल्यांनी या काळात सावध राहण्याची गरज आहे. जेव्हा साडेसातीचा पहिला टप्पा असतो तेव्हा कुटुंबात कुरबुरी होणे किंवा आर्थिक खर्च वाढणे, शत्रूंचा त्रास होणे किंवा संपत्ती रखडून पडणे, संपत्तीचे वादविवाद होणे अशा गोष्टी घडतात. कुंभराशीवाल्यांसाठीही शनीचे हे भ्रमण खूप महत्त्वाचे ठरणार आहे. कुंभराशीचा साडेसातीचा तिसरा आणि शेवटचा टप्पा सुरू होत आहे. कुंभराशीवाल्यांचे साडेसातीचे 5 वर्ष पूर्ण झाले आहेत आणि हा शनीचा जो साडेसातीचा तिसरा टप्पा असतो तो खूप लाभदायक असतो. त्याच्यामुळे कुंभराशीवाल्यांनी सावध राहण्याची गरज आहे, मात्र मिळणाऱ्या संधींकडेही त्यांनी लक्ष देण्याची गरज आहे. शनीचे हे भ्रमण झाल्यानंतर कुंभराशीच्या महत्त्वाच्या घरांकडे शनीचे लक्ष असणार आहे आणि आतापर्यंत 5 वर्षात कुंभराशीवाल्यांना आलेल्या अडचणी आता दूर होण्यास सुरुवात होणार आहे. शनी कुंभराशीवाल्यांना अनेक संधी या 2.5 वर्षात मिळवून देणार आहे, त्याच्याकडे त्यांनी लक्ष देण्याची गरज आहे. शनीचे हे भ्रमण कुंभराशीच्या द्वितीय स्थानात होणार आहे. द्वितीय स्थान हे कुटुंबाचे आणि धनसंपत्तीचे स्थान मानले जाते. त्याच्यामुळे या काळात कुंभराशीवाल्यांना संपत्ती मिळण्याचे किंवा अचानक धनलाभाचे, आधी केलेल्या व्यवसाय किंवा आधी केलेल्या गुंतवणुकीतून चांगला परतावा मिळणार आहे. त्याच्यामुळे कुंभराशीवाल्यांनी या संपत्तीच्या वादापासून दूर राहावे. तसेच धनलाभाचे जो धनलाभ होणार आहे त्याची योग्य गुंतवणूक करावी, म्हणजे भविष्यात त्याचा खूप चांगला फायदा होणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे शनी द्वितीय स्थानात भ्रमण करत असताना त्याची तिसरी दृष्टी ही कुटुंब स्थानावर म्हणजे घराच्या स्थानावर पडणार आहे. त्याच्यामुळे घरातील वादविवाद संपणार आहे, घरात प्रसन्नतेचे वातावरण राहणार आहे. शनीची सातवी दृष्टी ही अष्टम स्थानावर पडणार आहे, त्याच्यामुळे संपत्तीशी संबंधित वाद हे संपणार आहे. तसेच एखाद्या नवीन गोष्टींची सुरुवात करण्याची संधी कुंभ राशीवाल्यांना मिळणार आहे. शनीची दहावी दृष्टी ही आयस्थानावर पडणार आहे, त्याच्यामुळे उत्पन्नाचे नवीन स्रोत मिळणे किंवा एखाद्या नवीन संधी दृष्टीपथात येणे ह्याचा कुंभ राशीवाल्यांनी खूप चांगला फायदा करून घेण्याची गरज आहे. आणि आता कुंभ राशीवाल्यांच्या अडचणीही या शनी भ्रमणामुळे कमी होणार आहे. साडेसातीचा हा अखेरचा टप्पा, शेवटचा टप्पा त्यांना खूप फायदेशीर ठरणार आहे. आता वळूया आपण मीन राशीवाल्यांकडे. मीन राशीच्या साडेसातीचा दुसरा टप्पा सुरू होत आहे. त्यांच्या साडेसातीचा पहिला टप्पा संपलेला आहे. पहिला टप्पा हा खूप त्रासदायक ठरतो. दुसऱ्या टप्प्यातही अडचणी असतात, मात्र त्याच्यावर आपण मात करू शकतो. आता मीन राशीच्या पहिल्या स्थानात म्हणजे लग्नस्थानामध्ये शनी येत आहे. त्याच्यामुळे शनीची तिसरी दृष्टी ही मानसन्मान आणि भावंडांच्या स्थानावर पडणार आहे. त्याच्यामुळे मीन राशीवाल्यांनी भावंडांची वादविवाद टाळणे किंवा वक्तव्यावर नियंत्रण ठेवावे. तसेच शनीची सातवी दृष्टी ही सप्तम स्थानावर पडणार असल्यामुळे जोडीदाराशी किंवा भागीदाराशी यांना जुळवून घ्यावे लागणार आहे. विनाकारण वादविवाद टाळणे यांना गरजेचे आहे. जर का असे केल्यास त्यांना यातून तोटा होऊ शकतो. तसेच व्यवसायवाढीच्या कोणत्याही प्रकल्पांवर विचार करण्यापूर्वी किंवा ते सुरू करण्यापूर्वी यांनी अनेकदा विचार करण्याची गरज आहे. खरोखर त्यातून फायदा आहे काय, आपण पुढे हा प्रकल्प कसा नेणार आहोत याची आखणी केल्यानंतरच त्यांनी कोणत्याही नवीन गोष्टी सुरू करण्याकडे लक्ष द्यावे. तसेच शनीची दहावी दृष्टी ही यांच्या कर्मस्थानावर पडणार आहे. त्याच्यामुळे कार्यक्षेत्रात विनाकारण अडचणी येणे, चांगली मार्गी लागलेली कामे, चांगली सुरू असलेली कामे अचानक रेंगाळणे, त्याच्यामुळे तुमचा ताणतणाव वाढणार आहे. त्याच्यामुळे मीन राशीवाल्यांनी या शेवटच्या टप्प्यात सावध राहण्याची गरज आहे. तसेच हा साडेसातीचा दुसरा टप्पा असून ह्यात अडचणी वाढणार आहेत, मात्र आपण त्या अडचणींवर मात करू शकतो हा आत्मविश्वास ठेवत मीन राशीवाल्यांनी यापुढे वाटचाल करणे गरजेचे आहे. Saamana ऑनलाईनचा हा भाग तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला जरूर कळवा. आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.